नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आम्हाला सध्या मांजरानं भरपूर त्रास दिलाय, त्याच्यामुळं आम्ही केलेला आहे जुगाड. तर मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये पुढे. चला राहा असंच कंटिन्यू आपल्या व्हिडिओला. आमच्या घरी मांजरानं चांगलाच धुमाकूळ मातविला होता. तर मग काही आम्हाला आयडिया सुचना झाली, आता काय करावं काय करावं. तर ही आमच्या आहोंनी केलेली आयडिया. <laughs> आता मांजर थांबल का ह्याच्यातून?
तिथं मांजर,
आ?
तिथं मांजर आहे
100%.
100%. एवढ्या कमी जागेतून मांजरानं येऊन आमचं दूध पिऊन गेले. तर आम्ही आता मांजरासाठी पक्क जुगाड करायला.
तिथे
तर ह्याच्यातून जातोय का तार?
मम्मी मम्मी मम्मी, एक गोष्ट आहे.
कसं वाटतंय अंदाज? हा,
बाहेर गेल आपण बाहेर जातो ना, मग दूध पेत असं.
आपण बाहेर गेल्यावर पेतय?
हा.
बर, जा जेवण करतो तुझा. तर इकडं असं गेलेलं आहे हे मध्ये तार, पण इथं आता घुसत नाही. तर ह्याला आयडिया काय करावी सर सांगा. तसं करण्यापेक्षा एक आयडिया करा ना. हो का, इथून आडवं घाला ह्याला बांधा, इथून आडवं घाला ह्याला बांधा.
ती शेवटची आयडिया.
हा, <laughs> अगोदर इंजिनियरची आयडिया करून घ्यायचं.
हम्म.
हा,
पक्क.
पक्क एकदम गच्च.
हम्म.
म्हणजे मांजर जर अडकलं तर तिथंच त्यांना म्याव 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 करा आपण, त्याला निघताच येऊ नये. तर हे थोडी थोडी डिझाईन किती छान खिडकीची आहे, त्याच्यामध्ये आता आम्हाला एवढं पॅक करावं लागायलंय. मांजरायनं लय ताप दिलाय.
पलीकडून चान्स आहे काय छिद्र येते का नाही?
इकडून पण नाही हो, मी तीच तुम्हाला आयडिया सांगायला ना, इथून घाला इथं, इथून इथं, असं दोन कप्पे बनवायला.
असं असं.
हां हां हां, का तर इथून आहे ना जागा त्याला, आणि इथं पण आहे हो का, इकडून पण घालता येते आणि इथं पण घालता येते.
बर. ह्याला सगळीकडे दोनच करू. तसंच करू.
ही एक्स्ट्रा घासणी होती आमच्याकडं नवीन, मी खिडकीवर ठेवली तर एकदम पॅक असं पकडलंयच ग छाव.
हे ह्याला
आ
टपारी यायची आहे.
<laughs> हा, कुठून आणला?
हा. असंच दुकानात.
हा, हे असंच घेऊन इथं बांधा की मग, त्याला कशाला हे करता मागं पुढे. हे कुठं भेटतंय टपारियाचं सामान?
दुकानात.
कुठले
कुठल्याही दुकानात टपारिया ब्रँड.
लय आहे का ब्रँडेड?
हम्म.
हा, तर मेकॅनिकने असं पॅक केलंय. कशी वाटते आयडिया आम्हाला तुम्ही पण सांगा कमेंट करून नक्कीच. आमची घरगुती काहीतरी डोकं लावून आयडिया आहे मांजरासाठी, कारण ते आता मी सध्या काही किचनवर दूध ठेवलं नव्हतं, पण आपल्या मंजी भाऊ आले होते पळत, मग मला दिसल्यावर मी त्यांना पळवून लावलं आणि उठा म्हणलं लगेच करा काहीतरी.
मला जरा आज एका गोष्टीचं दुःख वाटायलंय की आपल्याला जर समजा एखादी वस्तू गिफ्ट म्हणून भेटलेली असते आणि ती वस्तू जास्त आवडीची असल्याच्या नंतर आणि त्या वस्तूचं काही नुकसान झाल्यावर माणसाला खरंच बोर होतंय. तर तसाच एक माझ्यासोबत हादसा झालेला आहे. मी पसारा चेंज करताना एक माझी आवडीची वस्तू गेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते ती वस्तू काय आहे आणि मला आता ती जोडायला न्यायची आहे. पण बघू आता, थांबा थोडं. ओ बर देते थांब. जी वस्तू म्हणलं होतं ती वस्तू हीच आहे, कारण ह्याच वस्तूपासून एक म्हणजे आपल्या नवीन दिशेला सुरुवात म्हणल्यासारखं. तर ही आमचा पसारा आणते वेळेस ही अशी फुटलेली आहे वस्तू. सगळ्या वस्तू व्यवस्थित आल्यात, पण ह्याच वस्तूच्या काचाला काय झालं की तर हे असा काच तुटलाय. ही मला गिफ्ट म्हणून भेटलेली आहे होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये. तर खरंच ह्याच्यासोबत असं भरपूर मन जुटलेलं होतं, एकदम आवडीची आणि एकदम छान अशी माझी गिफ्ट होती आणि ती फुटल्यामुळं आज आम्ही भरपूर नाराज आहे. पण बघू आता, नाराज होण्यापेक्षा जास्त ह्याला मी एकदा काय करते, दुकानामध्ये नेऊन बघते तर ते काय म्हणतील दुकानामध्ये. कारण इतकी सुंदर मध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती आहे आणि त्याच्यावरचे हे काचच फुटून गेले. तर आता त्या माणसांना तरी काय म्हणावं, कारण चूक आपली पण म्हणता येते त्याच्यामध्ये. काचाची वस्तू मी एकदम शेवटी दिली होती भरून, पण पसाऱ्यामध्ये कसं झालं की तर ही आपली वस्तू फुटलेली आहे. तर हा काच खाली पडायला ह्या के असा वरती ना झाला, इथे एक आहे. पण खरंच काय करावं काही कळतच नाही. पण असं का होत असेल माणसासोबत, ज्या वस्तूसोबत जास्त मन रमलेलं असतंय अशीच वस्तू आपल्यासोबत फुटून जाणं म्हणजे खरंच दुःखाचीच घटना आहे. पण कसली सुंदर आणि किती छान आणि एकदम आपल्याला बक्षीस भेटलेली. ज्या वेळेस खरंच एखाद्या वस्तूमुळं मान सन्मान माणसाची कीर्ती मोठी होत असते, अशी वस्तू जर जिव्हाळ्याची असेल तर खरंच आपल्यासोबत असं होतंय. तीच घटना माझ्यासोबत घडलेली आहे. पण आता ही आणून बी बरेच दिवस झाले, एक आम्हाला इथं येऊन अहमदपूरला एक 10-15 दिवस झाले, पण मी हे व्हिडिओ म्हणजे मला ती बघावंच वाटत नव्हती, त्याच्यामुळे मी वर ठेवून दिली. पण आज चला म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. आणि हे असे काच निघालेत, ते छोटे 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 तुकडे पडलेत त्याचे, तर तुम्ही बघू शकता हे तुकडा. तर हे असे छोटे छोटे तुकडे पडायलेत काचाचे. खरंच खूप खूप आवडीची होती.
तिकड लागतंय.
तिकटला ए बाळा काच लागल हाताला. हे बघ ना बाळा, आपलं तुटलेलं बघितली होतीस तू? हे नाही हो, मानसीनं नाही तोडली टेम.
माणसाने तोडल्या. रट्टे द्या.
अरे उल्लू बनवते पप्पा, उग उग म्हणते. तू छोटी आहेस ना म्हणून पप्पा म्हणाले तुला तसं. ये ना, तुला पण दुःख व्हायलंय काही आपली तुटल्यामुळं.
उघडे असं दिसतच नाही. हे फुटलेलं झालंय, कशानं झालंय?
माय, हे आपला पसारा आणला ना आपण तेव्हा अशी फुटली अगं ही आपली फ्रेम. ए बाळा, काच लागल हाताला.
हे असं झालंय.
हा, हे समोरचा तेवढा काच फुटलाय, साईडचे तीन व्यवस्थित आहेत, हे व्यवस्थित आहेत, फक्त हे समोरचा आणि खालचा तुटलाय.
हे पण खालचं तुटलंय मागाचा.
ए माय, काच लागल ना पिलू.
काय
ही मम्मीला कुठून भेटली होती?
हे हे
हा, ही आपल्या खासदार साहेबाकडून आलेली गिफ्ट आहे मला. खरंच खूप मस्त नाना मालेगावकर यांच्या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला होता मी, त्याच्यामध्ये माझं प्रथम पारितोषिक आल्याबद्दल मला ही सुंदर अशी मूर्ती दिलेली होती.
मला भूक लागली.
एक नथ, ही मूर्ती आणि छान अशी पैठणी. पण काय करणार आपल्या आता, पण जाऊ द्या. मी काय करते, ह्याला नीट करायला एकदा दुकानामध्ये नेऊन बघते काय म्हणतात काय नाही, आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. कारण असे बरेच जणांसोबत हादसे होते, तर माझ्यासोबत खरंच माझ्या आवडीची गोष्ट म्हणजे खरंच जिव्हाळ्याची गोष्ट गेलेली आहे. त्याच्यामुळं खूपच आता मला एकदम तगमग व्हायला आहे जीवाला की ही मी कधी नीट करून आणू आणि कसं होईल आणि काय नाही. कारण हे पूर्ण असं दबायलंय खाली, म्हणजे ह्याचा पूर्ण सेटअपच बिघडून गेलेला आहे. तर आता काय करावं मलाच काय आता सुचत नाही. पण चला बघू आता आपल्याला दुकानदार दादा काय म्हणतील, त्यांच्यानुसार आपण करू. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काही आयडिया जर आली तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण माझी खरंच जीवाभावाची वस्तू गेलेली आहे. तर बघू चला, तुम्ही पण असंच व्हिडिओला कनेक्ट राहा.